हॅलो गाईज, मी प्रसाद पाठक आणि SocialJiviच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर निवडणुका म्हणलं की आचारसंहिता हा शब्द आपल्या आपसुकच कानावर पडतो. पण सगळीकडे आचारसंहिता, आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता किंवा मग आचारसंहिता लागल्यावर हे करता यायचं नाही, ते करता यायचं नाही म्हणून तुम्ही बघत असाल की घाईघाईमध्ये डिसिजन घेतले जातात. एका एका दिवसामध्ये हजार हजार, दोन दोन हजार कोटींची कामं केली जातात. ज्या फायली एवढ्या दिवसापासून पेंडिंगमध्ये होत्या, धुळकात पडल्या होत्या, त्या सर्व फायलींवरती पटापट ऍक्शन घेऊन त्या फाईल पुढे सरकवण्यात येतात. तर मग नेमकं आचारसंहिता म्हणजे काय, नेमकं ही लागल्यानंतर काय करता येतं, काय करता येत नाही, यातले नियम काय सांगतात, ते कोणावर ॲप्लिकेबल असतात, त्यामध्ये एक्झॅक्टली काय करायला पाहिजे. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आचारसंहितेबद्दलच माहिती घेऊया. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याबरोबरच आचारसंहिता लागू केली जाते आणि ती पूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ॲप्लिकेबल असते. तर आचारसंहिता म्हणजे निवडणूक आयोगानं घालून दिलेले काही नियम. आता हे नियम कोणाला ॲप्लिकेबल असतात, तर सर्व राजकीय पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना. भारतीय राज्यघटनेच्या 324 कलमानुसार निवडणूक आयोगाला केंद्र सरकार, राज्य सरकार, राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार निवडणुकीच्या काळामध्ये या सर्वांवरती देखरेख ठेवण्याचा अधिकार दिलाय. म्हणजेच निवडणुकीच्या काळामध्ये कुठला गैरप्रकार होणार नाही, कुठला गैरव्यवहार होणार नाही, याची सर्व जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते. या सगळ्या नियमांना मिळून आपण आदर्श आचारसंहिता असं म्हणतो. तर आता याच नियमांना समजून घेण्यासाठी मी त्यांना थोडंसं बायफर्गेट केलंय. म्हणजेच काय, तर एकदम जनरल नियम, त्यानंतर मतदानाचा दिवस, मतदान केंद्र, आता सत्तेत असलेलं सरकार आणि घोषणापत्र, असं मी या पाच भागामध्ये हे सगळे नियम डिवाइड केले. चला तर वन बाय वन आपण बघूया. तर जनरल नियम काय सांगतात, जर कुठला उमेदवार किंवा एखादा राजकीय पक्ष या अटींचं किंवा या नियमांचं जर उल्लंघन करत असेल तर त्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाकडे आहे. त्या उमेदवाराच्या विरोधात FIR सुद्धा दाखल केली जाऊ शकते. त्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यापासून रोखलंही जाऊ शकतं आणि जर त्याच्यावरती जर आरोप सिद्ध झाला तर त्याला कदाचित जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. त्यामुळे हे सगळे जे नियम आहेत ते खूप काटेकोरपणे ह्या पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना पाळावेच लागतात. तर आता ह्या नियमांमध्ये काय सांगण्यात आलंय, तर बाबा तुम्ही एकदम खालच्या पातळीवरती जाऊन व्यक्तिगतरित्या एकमेकांवरती आरोप करू शकत नाही. तुम्हाला एखाद्याची राजकीय पार्श्वभूमी किंवा राजकीय काम किंवा त्यांनी त्यांच्या पास्टमध्ये केलेल्या चुका असतील किंवा घेतलेले निर्णय असतील यावरती राजकीय टिप्पणी करायला मुभा आहे. कुठल्याही उमेदवाराच्या व्यक्तिगत लेवलला जाऊन खालच्या पातळीवरती कमेंट करायला मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही उमेदवाराला व्यक्तिगत लेवलवरती दोष देऊ शकत नाही, त्याचे पर्सनल मॅटर तुम्ही बाहेर काढू शकत नाही. जे काही तुम्हाला कमेंट करायचे त्या ह्या कम्प्लिटली राजकीय असाव्यात असं नियमात सांगण्यात आलं. आता या पुढचा नियम आहे की जर एखाद्या राजकीय पक्ष जर कुठं कार्यक्रम करत असेल तर त्या कार्यक्रमामध्ये दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी येऊन अडथळा निर्माण करणं किंवा त्या दुसऱ्या कार्यक्रमामध्ये जाऊन आपल्या पक्षाची पॅम्पलेट किंवा बॅनर लावणं किंवा असं काहीतरी करणं की ज्यांच्या त्या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण होईल, अशा सर्व गोष्टींना प्रतिबंध करण्यात आला. पुढचा पॉईंट असा आहे की जर एखाद्या पक्षानं जर बॅनरबाजी केली असेल, त्यांनी आपल्या पक्षाचे बॅनर लावले असतील तर दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर फाडले नाही पाहिजेत आणि जर असं करताना जर कोणी दोषी आढळलं तर त्यांच्यावरती कारवाई पण केली जाऊ शकते. त्यामुळे दोन गटामध्ये भांडणं होणार नाहीत अशी कुठलीच गोष्ट करायची नाहीये. पुढचा मुद्दा असा आहे की धार्मिक स्थळांचा, की चर्च, मंदिर, मस्जिद अशा गोष्टींचा वापर तुम्हाला प्रचारासाठी करता येणार नाही, ते कंप्लीट अबाधित राहिले पाहिजेत. पुढचा मुद्दा अजून असा आहे की तुम्ही जर तुमच्या भाषणांमध्ये किंवा तुमच्या बॅनरबाजीमधून जर धार्मिक भावना दुखवणारे जर मेसेज पसरवत असाल तर ते सुद्धा एक प्रकारचे या आचारसंहितेचा भंग मानला जाईल. सोशल मीडियावरती पोस्ट टाकत असाल तर त्यातून कुठल्याही धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही, त्याची काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा की जर तुम्ही मतदारांना लाच देत असाल किंवा पैशाचा आमिष दाखवून जर त्यांना मतदान करायला प्रवृत्त करत असाल किंवा याच्याच उलट कोणाला तरी तुम्ही धमकावून आपल्या पक्षाला मतदान करण्यास जर भाग पाडत असाल आणि जर ही गोष्ट उघडकीस आली तर त्या पक्षावर किंवा त्या पर्टिक्युलर उमेदवारावर कारवाई होऊ शकते आणि हा आचारसंहितेचा भंग मानला जाऊन त्यावरती FIR सुद्धा दाखल केली जाऊ शकते. पुढचा मुद्दा असा आहे की मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरामध्ये तुम्हाला प्रचार करण्यास बंदी आहे. कुठल्याही पक्षाचा उमेदवार आपला पक्षाचं चिन्ह किंवा त्याचं नाव कुठेही वापरू शकत नाही. 100 मीटरच्या परिसरामध्ये तो प्रचार करू शकत नाही. आणि पुढचा मुद्दा तर सगळ्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे, संपायच्या 48 तास पूर्वी दारू नाही पिली पाहिजे, दारूचं वाटप नाही केलं गेलं पाहिजे, दारूचा आमिष दाखवून मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. हा सुद्धा दारू वाटप करणं हा सुद्धा एक प्रकारचा आचारसंहितेचा भंगच मानला जाईल. आता पुढचा महत्त्वाचा नियम आहे ते सभेसाठी आणि रॅलीसाठी. आता निवडणुका म्हणल्यावर मोठ्या मोठ्या सभा घेणं किंवा रॅली काढणं ही तर नॉर्मल गोष्ट आहे. मोठ्या मोठ्या सभा घ्यायच्या असतील किंवा रॅली काढायची असेल तर त्या एरियातल्या पोलिसांची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. आता काही असे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत जिथं पोलिसांनी आधीच सांगितलं की इथं सभा घ्यायला परमिशन नाहीये. जर ऑलरेडी असे कुठले नियम असतील तर त्या नियमाचं उल्लंघन करून तुम्हाला तिथं सभा घेता येणार नाही. असे कुठले एरियाज असतील जे की सेन्सिटिव्ह आहेत तिथं पोलिसांनी पहिलेच परवानगी नाकारली की तिथं तुम्हाला रॅली काढता येणार नाही, तर तिथं तुम्हाला रॅली देखील काढता येणार नाहीये. म्हणजेच पोलिसांना पूर्वसूचना देऊन त्यांची पूर्व परवानगी घेऊनच तुम्हाला सर्व काही सभा आणि रॅली आयोजित करावं लागणार आहेत. आणि जर याचं पालन नाही केलं तर आयोजकांवर गुन्हा दाखल होईल, त्या पर्टिक्युलर पक्षावर आणि त्या उमेदवारावरही गुन्हा दाखल होईल आणि कदाचित याचं रूपांतर तुमचं निवडणूक सदस्यत्व कॅन्सल सुद्धा होऊ शकतं, म्हणजे तुमची उमेदवारी कॅन्सल सुद्धा होऊ शकते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करणं ह्या पक्षांना आणि उमेदवारांना खूप गरजेचं आहे. आता त्यानंतरचं आहे की मतदान केंद्राबद्दल सुद्धा काही नियम आहेत की मतदान केंद्रावर जर तुम्हाला पोहोचायचं असेल, जे काही राजकीय पक्ष आहेत आणि त्यांचे सहाय्यक असतील किंवा त्यांचे कर्मचारी असतील, त्या कर्मचाऱ्यांना एक स्पेसिफिक बॅच किंवा ओळखपत्र देणं गरजेचं आहे. आता हे ओळखपत्र एक प्लेन पेपरवरती पाहिजे, त्यावरती पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, उमेदवाराचं नाव या प्रकारच्या गोष्टी नसल्या पाहिजेत, जेणेकरून की त्या ओळखपत्रावरून कळेल की हा पर्टिक्युलर या राजकीय पक्षाचा आहे, या राजकीय पक्षाचा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कुठल्याच उमेदवारांनी मतदान केंद्रावरती गोंधळ नाही घातला पाहिजे, की एका राजकीय पक्षाच्या उमेदवाराला बघून दुसऱ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालणं किंवा व्हाईस वर्सा, उलट यांना बघून त्यांनी गोंधळ घालणं, या प्रकारचे जे कृत्य हे सुद्धा एक आचारसंहितेचं भंग मानलं जाईल आणि त्या दोन्ही उमेदवारांवर कारवाई करण्यात येईल. पुढचा मुद्दा असा आहे की मतदान केंद्रात जाताना त्या मतदानाच्या रूममध्ये फक्त आणि फक्त मतदार आणि जे स्पेसिफिक निवडणूक आयोगानं अपॉइंट केलेले अधिकारी आहेत त्यांनाच फक्त परमिशन आहे, बाकी हे सोडून त्या मतदान केंद्रामध्ये दुसरा कुणीही व्यक्ती जाऊ शकत नाही. त्यामुळे जर असं कुणी करत असेल तर त्यावरती सुद्धा कारवाई करण्यात येईल.
आता पुढचा नियम आहे सरकारसाठी, म्हणजे जी कुठली पार्टी आता सध्या सत्तेत असेल ना त्या पार्टीसाठी काही नियम घालून देण्यात आले. म्हणजेच काय, तर कुठल्या नवीन योजनांची घोषणा करता येत नाही किंवा नवीन कुठल्या योजनांचं भूमिपूजन किंवा लोकार्पण या प्रकारच्या गोष्टी करता येत नाहीत. परत सरकारी खर्चातून असं कुठलंच काम करता येत नाही जेणेकरून की कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचा फायदा होईल. या आचारसंहितेच्या काळामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याची बदली करता येत नाही स्पेसिफिक, आणि जर काही अत्यावश्यक असेलच आणि बदली करणं गरजेचंच आहे तर त्यासाठी निवडणूक आयोगाकडून स्पेशल परमिशन घ्यावी लागते, त्यानंतरच ती बदली करण्यात येते. पुढचा मुद्दा असा आहे की जर एखाद्या सरकारी खर्चावर कुठला धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम जर होत असेल तर या कार्यक्रमाला कुठल्याही मंत्र्याला हजर राहता येत नाही. म्हणजेच इन शॉर्ट काय, तर स्वतःच्या सत्तेचा प्रचार त्यांना करता येत नाही या आचारसंहितेच्या पिरियडमध्ये. आता पुढचा मुद्दा आहे घोषणापत्र, म्हणजे जे काही मॅनिफेस्टो जे रिलीज केलं जातं प्रत्येक राजकीय पक्षाकडून निवडणुकीच्या आधी की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, म्हणजे वचने वादे दिले जातात पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय काय करू, काय काय केलं पाहिजे, तर याबद्दल सुद्धा काही नियम आहेत. पण आता या नियमांबद्दल मतमतांतर आहे. म्हणजे काय बरं, तर काही राजकीय पक्ष या नियमांना धरून चालतात, काही राजकीय पक्ष या नियमांना धरून चालत नाहीत. फॉर एक्झाम्पल, आता त्या घोषणापत्राच्या नियमामध्ये काय लिहिलं की तुम्ही कुठल्याही मतदाराला फ्रीमध्ये काही देण्याचं वचन नाही देऊ शकत. काही पक्षांचं असं म्हणणं आहे की ही काही काय म्हणतात त्याला की लाच नाहीये. आम्ही जर कुठल्या एखाद्या नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं किंवा एखाद्या नागरिकांच्या फायद्याची जर कुठली गोष्ट सरकार म्हणून करत असू तर ते लाचमध्ये येत नाही. म्हणजेच काय, तर जसं पैसे देऊन मतदान करा आणि आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्यासाठी एखादी ही फ्रीमध्ये गोष्ट करू, ह्या दोन गोष्टीमध्ये फरक, असं काही पक्षांचं म्हणणं आहे. तर काही पक्ष या नियमाच्या बरोबर पण आहेत, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की फ्री ऑफ गोष्टी द्यायचं वचन नाहीच दिलं पाहिजे, त्याला निवडणूक आयोगाचा विरोधच आहे. पण या गोष्टींना थोडंसं विवादात्मक म्हणू शकतो आपण की ते कुठल्या पक्षांना मान्य आहे, कुठल्या पक्षाला मान्य नाहीये. तर ही होती आचारसंहितेबद्दलची माहिती. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्रांसोबतही शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलच्या त्या रेड बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवीन नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.